नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि या छोट्या व्हिडिओमध्ये. सो चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि चला, मी उठलो आहे आणि आता उठलो उठलो मी पहिलं ब्रश करणार आहे. सो मी ब्रश करायला स्टार्ट केले. तर ब्रश करून मी करणार आहे आंघोळ आणि फ्रेश होणार आहे. तर चला, आता डायरेक्ट आपण आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर भेटू. सो बाय. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो चला, मी आता जातो आहे आंघोळ करायला. तर मित्रांनो, फायनली माझी आंघोळ झालेली आहे आणि आंघोळ करून मी आलो आहे आता. तर आता मी म्हणजे कामासाठी पण निघायचं आहे मला. ऑलरेडी मला थोडासा लेट झाला होता. सो आता मी भेटतो तुम्हाला डायरेक्ट म्हणजे तयार झाल्याच्या नंतर. तर मित्रांनो, मी तयार झालो आहे इथे. मी निघालो आहे आता ऑफिससाठी आणि माझा टिफिन वगैरे सगळं रेडी होतं आणि मी निघालो आहे आता ऑफिससाठी. सो चला, आता डायरेक्ट भेटू तुम्हाला ऑफिसला गेल्याच्या नंतर. तर मित्रांनो, फायनली मी पोहोचलो ऑफिसच्या इथे आणि मी गाडी पार्किंगला लावली तिथे आणि मी चाललो आहे ऑफिस म्हणजे ऑफिसला. तर बघू शकता, मी वरती जातो आहे आणि वर गेल्याच्या नंतर मी व्हिडिओ नाही बनवू शकत, कारण ऑफिसमध्ये अलाउड पण नाही आणि स्वतः मलाही आवडत नाही वरती गेल्याच्या नंतर, म्हणजे ऑफिसमधला व्हिडिओ काढायला मला पण आवडत नाही. सो बघू शकता, हे मी लिफ्टमध्ये आणि मी चाललो आहे ऑफिसला. सो चला, भेटूया आपण संध्याकाळी आता आल्याच्या नंतर डायरेक्ट घरी, कारण मी ऑफिसमध्ये व्हिडिओ शूट नाही करू शकत आणि गाडीवरती पण, कारण माझ्याकडे ज्युपिटर आहे, तर त्याच्यामुळे मी त्याच्यावरती पण व्हिडिओ शूट नाही करू शकत, कारण स्लिप होऊन पडण्याची शक्यता असते. सो मित्रांनो, फायनली मी घरी आलो आहे आणि घरी येऊन फ्रेश होऊन कपडे वगैरे चेंज केले आणि बघू शकता, मी म्हटलं की चला एक छोटासा व्हिडिओ काढावा म्हणून. आयुष पण होता सोबत, सो आयुष पण तुम्हाला हाय करतोय. तर आता आम्ही आता जेवण करणार आहे. तर चला, आता जेवताना भेटू आपण डायरेक्ट. सो चलो, बाय. मित्रांनो, फायनली आता जेवायला रेडी झाले. तर बघू शकता, भाकरी, बेसन, भात आणि सुकी काहीतरी भाजी होती, म्हणजे की मी खाल्लो नाही आणि मी खाल्लो बेसन आणि भाकर. एवढं मस्त झालं होतं, खूप मस्त झालं होतं, तर ते खाल्लो. तर चला, भेटूया आता डायरेक्ट झोपायच्या टायमिंगमध्ये. तो मित्रांनो, आता जेवण वगैरे सगळं झालं आहे. पोरांचा थोडासा अभ्यास होता, ते पण करून झालं त्यांचा पण. मित्रांनो, बघू शकता, टाईम झाला होता जास्त, 12:30 वाजले होते. तर चला, भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.